नमस्ते मैत्रिणींनो, Kitchen story मराठीत तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे आपण मस्त अशी पालक बनवणार आहे. पालक म्हणले की बऱ्याच जणाला पालक आवडत नाही आहे, कधी हिरवी मिरचीची वगैरे, पण आज आपण बनवणार आहे मस्त असा मसाला पालक बनवणार आहे. त्यासाठी पालक हे बघा मस्त असा बारीक स्वच्छ एकदम निवडून कापून धुवून घेतलेला आहे आणि त्यासाठी घेतलेला आहे कांदा, टोमॅटो. आता आपल्याला ठेवायचा आहे पालक शिजायला. बघा गॅस चालू करून आता आपल्याला ठेवायचा आहे पालक. त्यात टाकायचा आहे आपल्याला एक तांब्या पाणी आणि असा मस्त पातेल्यातच पालक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, कारण कुकरला वगैरे पालक शिजवला ना त्याची चव जाते. त्याच्यामुळे मी घेणार आहे आता याच्यातच शिजवून घेणार आहे. त्यात टाकणार आहे टोमॅटो शिजायला आणि हा थोडासा कांदा पण ह्यातच टाकायचा आहे. अशा प्रकारे जर तुम्ही मसाला पालक बनवला ना, ज्याला पालक आवडत नाही ते सुद्धा पालक आवडीने खातील. आता ह्यातच आपल्याला टाकून घ्यायचं आहे एक अर्धा कप मुगाची डाळ. आणि मस्त असा हे पालक आपल्याला छान मस्त बारीक छान मंद गॅस ठेवून आपल्याला हे पालक मऊ शिजवून घ्यायचं आहे. आणि यातच टाकूया आपण एक चमचा मीठ टाकणार आहे. त्याला झाकून ठेवून आपण मस्त असा पालक शिजवून घेऊ. हे बघा इकडं मस्त असा ही पालक आपला शिजतोय. आपण यात घालणार आहे थोडीशी चिंच टाकायचं आहे, एक 2-3 बुटकं मी चिंचेचे भिजवून ठेवणार आहे.
इकडे पालक शिजत आहे आपली. आता इथं घेतलेलं आहे आपण फोडणी टाकायसाठी. हे बघा, हे लाल तिखट घेतलेलं आहे मी 2 चमचे, एक 2 पानं घेतलेले आहेत आणि थोडेसे शहाजिरे, लवंग आणि दालचिनी घेतलेले आहे आणि ही लसूण कुटून घेतलेला आहे. आता चिंचला आपल्याला असं चुरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सगळं पाणी आपल्या चिंचेचं काढून घ्यायचं आहे. मस्त अशी पालक पण शिजलेली आहे. एका मॅशर नाही तर रवीच्या सहाय्याने आपल्याला पालकाला असं बारीक करून घ्यायचं आहे. छान बारीक एक जीव झाली की मग मस्त अशी आपल्याला पालक खायला छान लागते. सगळी पालक अशी मी बारीक घोटून घेणार आहे. हे बघा, बघू शकता एकसारखी मस्त अशी पालक एकदम छान मस्त हटून घेतलेली आहे घोटीन याच्यात. आता आपल्याला द्यायची आहे याला फोडणी द्यायचं आहे. हे बघा, छान मस्त असा पालक हे असा शिजलेला आहे आपला आणि मस्त घोटून सुद्धा घेतलेला आहे आपण. आता याला आपण देऊया फोडणी. हे बघा, इकडं आपण 1 चमचा तेल टाकलेला आहे. आता त्यातच टाकणार आहे आपण मोहरी आणि फोडणी आपल्याला अशी मस्त अशी कडक फोडणी द्यायची आहे. लसूण टाकायचं आहे. लाल लसणाचा वापर थोडासा जास्तच करायचा, कारण लसणाच्या टेस्ट मस्त ह्या भाजीमध्ये आपल्याला लागते. लसूण मस्त छान असा लाल एकदम छान तळून घ्यायचा आहे आपल्याला. लसूण लाल झालेला आहे. आता हे आपण घेतलेले गरम मसाले आहेत हे टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. गरम मसाल्याला आपल्याला जास्त भाजायचं नाहीये, त्यातच आपल्याला टाकून घ्यायचं आहे लाल तिखट. लाल तिखट छान मस्त लाल झाले की आपल्याला टाकून घ्यायचं आहे पालक. मीठ तर आपण भाजी शिजताना टाकलं होतं आणि जास्त आपल्याला पाणी टाकायचं नाही. ही भाजी मस्त अशीच बनवायची आहे. आपण चपाती भाकरीसोबत भातासोबत मस्त अशी खाऊ शकल अशी ही आपल्याला पालक मसाला आपल्याला बनवायचा आहे. बघू शकता किती छान मस्त असा कलर आपल्या भाजीला आलेला आहे.
आता हे चिंचेचं पाणी आपण केलेलं आहे, हे पण ह्यातच टाकून द्यायचं आहे आपल्याला. चिंचमुळे एक आपल्या पालकाला वेगळीच चव येते आणि सर्वांना आवडलेला असा ही पालक आहे. आता एक आपण याला 5 मिनिट शिजून घेणार आहे. हे बघा, बघू शकता किती छान मस्त आपल्या पालकला कलर सुद्धा एवढा छान आला आहे. कारण कसं आपण बनवतो सारखा हिरव्या मिरचीचा वगैरे पालक, तर ते असं होतं त्याचा कलर बघूनच आपले मुलं वर्ग घरात माणसं खायला नको म्हणतात पालक. त्याच्यामुळे थोडासा असा एकदम छान चटपटीत पालक बनवला तर नक्कीच सगळे आवडीने खात्याल. थोडासा वेगळा ट्राय केला म्हणजे मुलं आपलं खातात, रोजची तीच तीच भाजी कंटाळा येते. त्याच्यामुळे अशा प्रकारे जर तुम्ही पालक बनवला तर नक्की खातील आणि भातावर तर खायला एकदम छान लागतो ही पालक. भात चपाती कशासोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. हे बघा, मस्त असा हे पालक आता आपला झालेलाच आहे. हे बघा मैत्रिणींनो, मस्त असा हे पालक खाण्यासाठी एकदम तयारच झालेला आहे. मग आजचा साधा सिंपल मसाला पालक कसा वाटला नक्की कमेंट करा. आवडला असेल तर एक लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एक छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो.